नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा बरं पूर्ण.
मंगेश रावजी मोर.
हां, कुठून आले आहे तुम्ही?
मोठी.
कोटीवरून. हे मंगेश भाऊ जे ज्यांना आपण बघत आहोत, यांच्यासोबत जे हे दोन चिमुकले आहेत, यांनाही सुरुवातीला चालता येत नव्हतं. अनुवंशिक आजारामुळे या दोघांनाही चालता येत नव्हतं, परंतु आज ते आपल्या वडिलांना घेऊन विघ्नहर्ता रुग्णसेवा संस्था कान्होलीबारा येथे आलेले आहेत. आणि मंगेश भाऊला सुद्धा चालता येत नव्हते. काही दिवसापासून मंगेश भाऊंनी आपल्या येथील औषध सुरू केलं आणि आज त्यांना व्यवस्थित चालता येत आहे. तर मंगेश भाऊ, तुम्हाला आता कसं वाटते?
पहिल्यापेक्षा चांगलं वाटतं थोडं.
पहिल्यापेक्षा
फरका पाय थोडा हा, बरं वाटतं.
बरं वाटते ना?
फरका पाय थोडे पण होते. पहिल्यांदा तिरका बारे वाटत नाही वाटत.
अच्छा. हा छोटू, तुझं काय नाव आहे रे बेटा? काय नाव आहे तुझं?
नाव सांग तुझं.
ध्रुवलाही सुद्धा पहिले चालता येत नव्हतं आणि हे चिमुकली जे आहे, तुझं नाव काय आहे रे बेटा?
नाव सांग बाई.
आराध्या.
हा.
आराध्याला सुद्धा चालता येत नव्हतं, परंतु आता आराध्या आणि ध्रुव हे व्यवस्थित चालत आहे आणि देवाच्या कृपेने आराध्या आणि ध्रुव हे एकदम बढिया आहे.